सीमेला काय दोन्ही गाड्या एका सीमेत, तुमच्या घरच्याच गाड्या तुमच्या.
दोन्ही गाड्या लागल्या. आता काय एका गाडीवरती शाकीर भाईला म्हणलं हान राजाची बबलू चाच्याने आणली चिमण्याची.
हा, चिडलेत वगैरे असं काय?
हार जीत होतीच, बैलगाडा क्षेत्र आहे, याच्यात जे आहे ना
मैदान क्षेत्र आहे,
हम्म,
होतच कमी जादा, असं नाही सलग आपणच एक नंबर करू शकत नाही कुठं बी. नियोजन राहणार.
चांगलंच असू शकते.
हा.
बर, अमित शेठ चिमण्याचं काय नियोजन असणार?
चिमण्याचं असेल चांगल्यापैकी नियोजन असेल.
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वनश्री केसरी या मैदानामध्ये. सुंदर असं मैदान पेटकरांचं अमरापूर फाटीवर पार पडलं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय आपला अमित शेठ यांचा चिमण्या. दाजी आहेत आपल्या समोर. दाजी नमस्कार.
नमस्कार.
कशा पद्धतीनं गाडीचं नियोजन करण्यात आलेलं आणि तुफान वेग लागला गाडीला?
नियोजन हे आठ दिवसापूर्वी ठरलं होतं आणि गाडी आता तुम्ही सर्वांनी पाहिली, गाडी व्यवस्थित म्हणजे म्हणजे बरंच म्हणजे भरपूर स्पीड लागला गाडीला.
हा बर, चेहऱ्यावरती जो गुलाल लागलाय त्यासाठी सर्व काय? हा, गुलालासाठीच.
हा, या गुलालासाठीच करायचे सगळं.
अमित शेठ आलेत काय?
आम्ही शेट आहेत ते टेज पैसे धावतात.
बर, कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं? कारण मला वाटते प्रथमच जोडी पाहिली.
प्रथमच जोडी पळाली. हे आठ दिवस आम्ही शेटचं नवाब शेटचं यांचं पहिलं सगळं काही ठरलं होतं, नियोजन झालं होतं आणि गाडी आम्हाला माहिती होतं की गाडी एक नंबर म्हणजे गाडी चांगली पळणार तेवढं.
बर, मग तेवढा कॉन्फिडन्स होता की गाडी चांगलीच पडणार.
हां हां, दोन्ही बैल ठाम होती.
हा, गटाला चांगलं स्पीड लागलेलं.
गटाला लागले, सेमीला पण लागले आणि फायनलला तर चांगलीच लागली.
बर, टॉपचा बैल तुम्ही घेतलेला आहे, कशा पद्धतीने अभिमान वाटतो मालक म्हणून?
हो.
कारण तेच स्पीड कंटिन्यू राहिले त्याचे.
नाही नाही, आता हे सगळं याचं म्हणजे सर सार्थ जाते सगळं नाव बायला.
हम्म
बैलांची सगळी सेवा म्हणजे तीच करतात, चिमण्याची सगळी सेवा म्हणजे तेच करतात.
हा,
जे काय जाते सगळं श्रेय ते नाव बैलाच जाते. म्हणजे या पिरियडला असा जो बैल ठेवणं त्याचं सगळं काय व्यवस्थितपणा, त्याच्यामुळेच बैलाला फुल पावर.
नवाब हम्म नवाब आपल्या समोर. नवाबबाई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणताय आज, काय आनंद आहे आजचा?
आनंद म्हणजे लय मोठा गिफ्ट दिला चिमण्याने आपल्याला.
हा बर बर, तुमचा सण आहे उद्या.
सण बी उद्या सकाळी. सण म्हणजे लय जोरात होणार सण आता.
हो बर, आता काय संभाजीनगरला?
हो, संभाजीनगर.
बर बर, मला वाटतं छत्रपती संभाजीनगर वरूनच आलाय आज डायरेक्ट तुम्ही.
नाही ना,
मग
नाही नाही, तीन तारखेला.
तीन तारखेला आला.
तीन तारखेला आलाय. बर, पेडगावच्या पूर्वी रंगीत तालीम होती म्हणावं लागेल आज.
तीन तारखे. हा हा हा.
हा
आता कधी, आता बाहेर कधी काढताय?
आता तेच पेडगावला येणार.
डायरेक्ट पेडगावला.
हो हो.
प्रेक्षकांच्या मनातील जोडी दिसणार आहे असं मला तर कळतंय.
हा.
आपण काय डायरेक्ट नाही सांगू शकत, पण दिसणार आहे काय?
हा,
आता योग आला तर दिसणार शंभर टक्के.
हा
अजून नक्की काय ठाम नाही, नियोजन नाही, पण जोडी एक एक नंबरातलीच दिसणार तुम्हाला पेडगावला.
हा हा, एक नंबरचे दिसणार. सम्राटला काय झाले आता सध्या?
सम्राटला थोडे दुखापत होईल शेपटीला, हम्म, त्यामुळं त्याला जरा जखम वाढली थोडी, त्या हिशोबाने आणलं सम्राट.
बर, राजा किती वेळ सीमित होता?
ते राजा चिमण्या एकाच सेमीत होते, दुसऱ्या सेमीत.
बर बर बर, म्हणजे दोन्ही घरची गाडी एकाच सीमित होते का काय?
हा हा हा, आजूबाजूलाच लागलेल्या होत्या गाड्या. राजा आठ नंबरवर पळालाय, सात वर पळाला.
बर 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 म्हणजे मनात इच्छा नसताना आज दोन्ही
हा, त्या
आज
गाड्या एकाच सेमीत लागल्या.
दोन्ही गाड्या एका सीमेत लागल्यामुळं थोडा मूड ऑफ झाला.
पहिला समजा बा आम्ही इकडे येऊ राहिलो तेव्हापासून आज एका शेमीत आमच्या गाड्या निघल्या.
असं जाऊ दे, पण चिमण्यानं एक नंबर करून मूड तुमचा फ्रेश केअर करून दिला सगळं.
पुरे फिरेस केला पण बा थोडी नाराजगी झाली, ती गाडी राहिली असती गुलाल.
शंभू पण आमचाच आहे ना, मग तो पण मोठा वाजता ते, त्याच्यामुळं थोडं मन नाराज होत.
हा, शंभू आपलाच आहे. बरोबर. हा हा हा
आता थोडं झालं मोठं वाजता काय त्याला इलाज नाही आता.
हा
हा चालतंय, हार जीत असते, चालू
हा आता खेळ आहे.
हा खेळ आहे तो, त्याला काय.
खेळ आहे. मैदान कशा रीतीने संपन्न झाले काय?
मैदान म्हणजे लय एकदम एक नंबर रीतसर संपन्न झालं.
मैदान चांगल्या रीतीने,
आणि एम एम नानांना म्हणजे लय म्हणजे लय कुटाणा केला मैदान करासाठी.
कारण मला वाटतंय पाच पाचला मैदान होतं, पाचला कॅन्सल केलं.
एवढं
त्याच्यात आज पावसाने लय मोठी साथ दिली.
एवढं कोणीच करणार नाही.
हा,
नानाचं जेवढं सांगितलं तेवढं कमी आहे याच्यात समजा. लय कुटाणा की म्हणजे लय लय कुटाणा केला ते.
म्हणजे देव देव पण बघत असणार वर्ण की आयोजक किती झटतोय हे
हा,
हो, त्यांची इच्छा पूर्ण
मैदान भरवण्यासाठी, आणि त्या पद्धतीने मैदान संपन्न झालं.
नाही त्यांची इच्छा पूर्ण झाली.
झाली तर बा हो मैदान भरवलं.
अं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला राहतील. धन्यवाद. अमित शेठ, काय आनंद आहे आजचा?
आहे चांगला आहे, एक नंबर केलाय.
हा हा
दहा दिवसात ना बैल इकडे बोलावला होता, केला एक नंबर ना आनंद आहे.
बर, तुम्ही असलं की गुलाल होतेच काय?
आहे आहे गुलाल आहे, गुलाल कुठं नाही, कानात सांगायची गरज नाही, त्याच्या पळाच्या जोरावरती करतोय तो व्यवस्थित.
काय चिमण्याच्या कानात काय सांगताय काय काय? हा, घोटचा सर्जाविषयी काय सांगाल, कशा पद्धतीने पळतोय? कारण मला वाटतंय अं, परत एकदा पुन्हा एकदा तेच स्पीड दिसायला लागले त्याला.
चांगला टॉपला. हो, पहिल्या याच्यावरती बैल पळतोय आत्ता आणि टॉपमध्ये स्पीड लावतोय, काय विषयच नाही त्याच्यामध्ये.
दोन्ही टॉपची वेगवान बैल एकत्र पळताना पाहून कसं वाटतंय?
काय गाडी छान पळाली, जुटून पळाली, त्यामुळं झाला एक नंबर आणि आनंद आहे.
हा, तुमचे सारथी त्यांच्याबद्दल काय सांगाल? कारण म्हणतात ना ते कायम कायम एक साथ असे शाकीरभाई.
सारथी काय त्यांचं सगळं घरच्या गत सगळं चालू आहे, त्याच्यामुळं काय बाकीचं जास्त बघावं लागत नाही शाकीरभाईमुळे.
बर, सेमीला काय दोन्ही गाड्या एका सेमीत, तुमच्या घरच्याच गाड्या तुमच्या.
दोन्ही गाड्या लागल्या आता काय एका गाडीवरती शाकीरभाईला म्हणलं हान राजाची बबलू चाच्याने आणली चिमण्याची.
हा
काय आता शेवटी एकत्र आल्यानंतर पळवणं गरजेचं आहे, ते आपलं बाकीच्यांसारखं नाही की पळवायचं नाही पळवायचं असा काही विषय करत नाही आपण.
बरोबर. शाकीरभाई पण आहेत आपल्यासमोर. शाकीरभाई नमस्कार, काय सांगाल आज? इच्छा होती दोन्हीच गाडी ठेवायच्या फायनलला, पण चिमण्यानं नाराजी नाही केली, एक नंबर केला.
हा. नाही नाही, एक नंबर कोणत्या न कोणता नंदी राहतोच एक नंबराला आमचा, असं काहीच नाही.
बर, मला वाटतं फायनलला तुम्ही होता गाडीवर.
हा. हा, फायनलला मिळतो.
फायनलला तुम्ही होता गाडीवर का? अमित शेठ पण आले तर आज, ते आले की कधी नाराज नाही करत तुम्ही त्यांना?
नाही, नाराज होतच नाही कधी बी.
हा,
एक नंबरच्या नाही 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 नाही, कधीच नाही.
ती ती नाराज होतात का कधी? नाही नाही, बरं, नाही होत नाही.
कधी मार खाल्ला बी गाडीना तर ते बी बरेचसे बी.
सेम भाव असतात माणसाच्या चेहऱ्यावरती, असं काय नाही की बाबा हरलाय म्हणून असं काय चिडलेत वगैरे असं काय.
हा हा, हार जीत होतीच बैलगाडी क्षेत्र आहे याच्यात जे आहे ना
मैदान क्षेत्र आहे.
हम्म.
होतच कमी जादा, असं नाही सलग आपणच एक नंबर करू शकत नाही कुठं बी. हा,
पेडगावची मोठं मैदान आहे, तयारी कशा रीतीने असणार आहे, कसं काय?
पेडगावची जोरात नियोजन राहणार.
प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे असं कानावरती येते, कसं काय काय कोण कोण असू शकते तरी?
हो हो सगळ्याला चांगलं नियोजन राहणार.
चांगलंच असू शकते.
हा.
बर, अमित शेठ चिमण्याचं काय नियोजन असणार?
चिमण्याचं असेल चांगल्यापैकी नियोजन असेल, व्यवस्थित हो असेल.
टॉपचाच पायरा असेल. बर, गुलाल घ्यायची किती इच्छा आहे पेडगावचं?
पेडगावची कोणाला नकोय गुलाल, सगळ्यांनाच पाहिजे, ज्याच्या नशिबात असेल त्याला मिळेल.
हा, सगळ्यांना. बर, अं, शाकीर भाई आता छत्रपती संभाजीनगरला जाणार का आता?
हो, आता घरी जाणार.
बर, तुम्हाला पण शुभेच्छा राहतील, तुमचं पण सण आहे उद्या ईदचा, आणि आज अं, मला वाटते तुमच्या सणानिमित्त एक अं, ब- अं, बक्षीसच दिलंय तुम्हाला म्हणावं लागेल चिमण्यानं आज.
हा. हो हो हो.
अमित शेठ कुणाला समर्पित करायला आजचा विजय काय?
आजचा विजय काय, आमचे सगळे ग्रुप, आपले गोटचे सगळे आपले समर्थक यांना समर्पित करू.
आज बरेचसे मेंबर आलेत आणि आज विशेष म्हणजे दाजी बोललेत मुलाखतीमध्ये.
हो भरपूर भरपूर सगळे. आता हे जवळचं भागातलं मैदान आलं ना पोरांच्या, त्याच्यामुळे सगळे चाललेले आहेत आज.
बरोबर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पेडगाव पूर्वी चिमण्याचं नियोजन कुठल्या आहे का डोक्यात, कसं काय?
नाही, आता पेडगावलाच पळायचं चिमण्या.
डायरेक्ट म्हणजे गॅप ठेवूनच तुम्ही पेडगावलाच काढणार आहे.
गॅप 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 एवढंच एक मैदान आपल्याला करायचं होतं, ते केलं आपण.
बर,
आता याच्या पुढे डायरेक्ट पेडगावला दिसेल बाई.
चालतंय, शुभेच्छा.